देण्यासाठी या ठिकाणी खास तर आपले उद्या त्यांचा वाढदिवस आहे असे मुक्ताईनगरचे दमदार आमदार सन्माननीय चंद्रकांत भाऊ पाटील या ठिकाणी येणार होते, पण काही कारणास्तव ते त्यांच्या मतदारसंघामध्ये कुराळाबा या ठिकाणी लांब असल्यामुळे ते आपल्या वेळेत तिथे पोहोचू शकत नसल्यामुळे आमदार साहेबांचे प्रतिनिधी सन्माननीय समाधानजी महाजन सर या ठिकाणी त्यांची उपस्थिती आपल्याला लाभली आहे. त्यांच्या हस्ते चंदूभाऊंचे प्रतिनिधी म्हणून सरांच्या हस्ते या ठिकाणी आरती झालेली आहे.
छत्रपतींच्या कृपा आशीर्वादाने, गणरायाच्या आशीर्वादाने, छत्रपतींच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेब ठाकरेंच्या ज्वलंत विचारांनी, आनंद दिघेंच्या संस्कारांनी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अहोरात्र मेहनत घेणारे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आम्ही सर्व, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अनेक लोकप्रिय योजना आणल्यात. गेल्या 2.25 वर्षाच्या कालखंडामध्ये जणू काही विकासाची गंगा गल्लोगल्ली वाहायला लागली. विकास मोठ्या प्रमाणावर झाला. त्याचबरोबर अनेक लोकोपयोगी कामं त्यांच्या हातून झाली. त्यातल्या त्यात सर्वात लोकप्रिय योजना कोणती आहे? हा, लाडकी बहीण योजना. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी लाडकी बहीण योजना आणली ते बाल गोपाळांना देखील माहिती आहे. यापूर्वी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होण्याच्या आधी कित्येक योजना आल्या असतील, त्या जनसामान्यापर्यंत पोहोचल्या नसतील, परंतु इथे एक उदाहरण पाहायला मिळालं की जनसामान्यापर्यंत तर सोडा, बाल गोपाळांपर्यंत त्या योजना पोहोचल्या, म्हणजे ते योजना किती लोकप्रिय असतील. महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबून त्याला विजयी करायचं आहे. हे बघा, लालच नाहीये, हे तुमच्या हक्काचे पैसे आणि ते तुम्हालाच का दिले गेले? कारण माता भगिनीकडे आलेला पैसा हा त्या कुटुंबाच्या खरोखर कामात येतो. त्याच्या मागे खूप मोठा दृष्टिकोन आहे. घरातली महिला ही काटकसरी असते, पैशाचं योग्य नियोजन करते, खर्च करून थोडेफार डब्यामध्ये लपवून पण ठेवते.
असं म्हणतात की ज्यावेळेला नोटबंदी झाली होती त्यावेळेला सगळ्यात जास्त मोठ्या मोठ्या ज्या नोटा होत्या 1000च्या आणि 500च्या, 2000च्या, त्या सर्व माता भगिनींकडे सापडल्या होत्या, घरातल्या महिलांकडे सापडल्या होत्या. त्यामुळे काटकसरीतून जीवन जगणे आणि तो जो पैसा जो तुम्हाला सरकारकडून दिला जातोय, एक रक्षाबंधनाची भेट दिली गेली तुम्हाला, ही कायम मिळणार आहे. यासाठी जे लोक वल्गना करत होते की हे कुठून आणतील पैसे, काय करतील, आता ते नवीन फंडा आणतील. जे विरोधक आहे ते इलेक्शनच्या तोंडावर एक नवीन फंडा आणतील की यांनी फक्त तुम्हाला 1500 1500 दिलेत महिन्याला, आम्ही 8,500 देऊ, म्हणजे वर्षाला 1 लाख देऊ, असा फंडा ते आणण्याच्या तयारीत आहे. मग ते कुठून आणतील एवढे पैसे? त्यामध्ये शिवसेनेचा प्रतिनिधी आपल्या घरापर्यंत येऊन आपली माहिती घेऊन आपल्याला त्या योजनांचा लाभ खरोखर मिळाला की नाही, त्यामध्ये काही अडचणी आहेत का, याविषयी चर्चा करून अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला मदत करेल. म्हणजे शिवसेना आपल्या दारी म्हणण्यापेक्षा शिवसेना आपल्या घरी ही योजना सन्माननीय मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्ष मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जाहीर केलेली आहे आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी उद्घाटनाच्या साठी आपण येथे आज उपस्थित आहात. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन होणार होतं, पण त्यांच्याच आदेशाने त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये काही कामानिमित्त पुढे काकोडा येथे जावं लागल्याने त्यांनी मला ते आदेश दिले आणि मी त्यांच्या वतीनं या योजनेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.